तिकडं.
Hi hello family, hi
hi.
hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप
स्वागत
स्वागत आहे, म्हणजे स्वागत आहे. तर गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला, जसं की मी
लाव.
खूप आनंदी आहोत.
हा
म्हणजेच गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका, जसं की मी आणि राज नेहमी खूप आनंदी असतो आणि आज पण आम्ही खूप आनंदी आहोत, है ना राज?
हा.
तर रात्री ना खूप सारं चिखल झालेला आहे शेतामध्ये, पाऊस पडलेला आहे, तरी आम्हाला शेताकडे यायचं होतं, है ना राज?
हम्म.
तरी आम्हाला शेताकडे यायचं होतं. तर येत्या वेळेस राज वगैरे कसा आला, राजकडे काय ओझं दिलेलं होतं मी आणि चालत आलोत की गाडीने वगैरे कसं आलोत ते पण तुम्हाला पाहायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि हो, शेतामध्ये गेल्यानंतर आम्ही काय करणार आहोत हे पण तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ
करटुली बुगा.
आणि आमच्या व्हिडिओला काय करायचं आहे
लाईक कमेंट शेअर करा.
करा, आणखीन
कसा वाटता सांगा व्हिडिओ.
कसा वाटतं सांगा बरं का. कमेंट खूप सारे कमी यायला लागले, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सांगा की व्हिडिओ कसा वाटता.
हम्म okay, व्हिडिओ करते कला.
okay video continue करा.
ते माहित कुठं
कुठे चालला राज?
अ शेत शेत शेतामध्ये.
कुठे चालला कुठे चालला राज?
शेतात.
शेतामध्ये. बॅगमध्ये काय काय राज बॅगमध्ये?
खायचं खाऊ हसायचं.
खाण्यासाठी खाऊ घेतलाय आणि अभ्यासाचं घेतलंय. अभ्यास करणार आहेस, काम पण करणार आहेस?
थाप इथं थाप असं तिकडं जा वाटते खड्डे असते.
सवय झाली तुला शेतात जायची यायची, आता छान वाटायला का?
सापडलं होतं शेत मला.
सापडला होता. ओके, बघा राज कसं उतरतो इथं.
शेत हे
<laughs> किती भीती आहे स्वतःच्या जीवाची, किती काळजी आहे.
थाप हे काय तिथं.
काट्या आहेत, मग घरी बसायचं ना
मग मला इच्छा झाली गावात जायची.
का? इच्छा शेतात जायची, बसायचं ना घरी. छान वाटायला का? आज काय काम करायचं? म्हशीला चारा पाणी
इथं काटे तसं नाही इथले तू ते म्हणाले.
नाही का?
चला तिकडे.
कुठं आहे?
कोठा शेतात कोठा कुठं असतो?
इकडं.
चला मग पटकन. लक्षात येत नव्हतं कोठा कुठे आहे. ओके.
आई
असं ओरडतात ना शेतात? खाली आलो म्हणा आम्ही.
आलो मी खाली.
कसं ओरडायला लागतं शेतात जोरात? आई ओरड बरं. आई
आई आलो खाली मी.
आलो आम्ही शेतामध्ये. ऊन लागायला होतं खूप सारं, तरी पण आलो आम्ही जेवण वगैरे करू.
काय काय
शेतात पण जेवण आणलंय.
मी नाही, माझा मामा येत आहे नाही. हा
चला बॅग वगैरे काढून ठेवा, बघूयात नंतर काय करायचं शेतामध्ये.
मम्मी ते काय
काय बोलायचं तुला आज व्हिडिओमध्ये?
आज पोचलो शेतात. आज पोचलो शेतात.
आज पोहोचलो आम्ही शेतामध्ये. आता आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत. हे पाठीमागं काय?
हे गहू.
गहू.
हम्म
<laughs> ऊस आहे रे राज.
हा
काय ते पाठीमागं शेतामध्ये?
ऊस.
गहू बोललास ना आता.
ऊसा
ऊस आहे. आवडतो तुला ऊस?
हो.
तर रस पिलास ना?
हा
कसं म्हणते ते? रस प्यायला ये म्हणलं माय.
माय लस पेरलं म्हणलं माय.
म्हण बरं.
लस पेरलं म्हणलं माय.
कशाचं लस? ऊसाचं.
हा उसाचा रस पेरलाय म्हणलं माय.
ऊसाचं रस प्यायला ये म्हणलं माय. कुठे आहे ऊस? हे काय माय मागे?
त्याचे काटे तिथं जायला
हम्म.
मी आम्हाला ते वाट लागले.
ऊसाचं लस प्यायला ये म्हणलं माय.
लस पेरलाय म्हणलं मा.
अजून ऊस आला नाही माय, छोटं छोटं आहे माय ऊस.
मोठे ती आहे.
हम्म. छोटा आणखीन ऊस. ऊसाचा रस प्यायला ये म्हणलं माय, आणखीन ऊसच खायला आला नाही माय.
उसाचा रस पेरलाय म्हणलं माय. उसाचा रस पेरलाय म्हणलं माय. उसाचा रस पेरलाय म्हणलं माय. आलो शेतात पोचलो आता.
काय करायला शेतात?
पोचलो आता.
आता पोहोचलात.
हा
काय करणार आहेत आणखीन आता शेतामध्ये? काय करणार आहे शेतामध्ये तुम्ही?
काम.
काम करणार आहे?
हम्म हा
व्हिडिओ चालू केलाय तुम्ही? व्हिडिओ चालू करून बोलायला का बरं?
हम्म चालूच असते, बरं असते का?
चालू करून बोलायचं असतं.
हम्म.
काम करणार आहोत का पण?
हम्म.
आज काय काम आहे? रात्री पाऊस पडलाय, चिखल झालाय, शेंगा काढायच्या होत्या आज, पण आता पाऊस आला तर काय करणार?
हम्म.
हं?
आ?
रात्री पाऊस आलाय, चिखल झालाय, आता शेंगा काढायच्या होत्या, कशा काढायच्या त्या शेंगा?
हम्म.
तर काय करायचं दुसरं काम? हं?
हम्म.
काय करायचं?
शेंगा काढायचे होते.
हं.
हम्म. काय करायचे होते?
हं?
नाही.
तर फायनली आलो शेताला. गरमी तर खूप व्हायली, ऊन सावली आणि ऊन सावली असं चालू आहे, म्हणजे सगळं ऊन सावलीचाच खेळ झाला आज असं तरी. दोन चार दिवस झालं कळत नाही आहे उन्हाळा आहे का पावसाळा आहे, कारण ऊन पण खूप सारं पडतं आहे आणि पाऊस पण खूप सारं येतं आहे, त्याच्यामुळे काही समजतच नाही आहे कोणता ऋतू चालू आहे सध्या. कोणता ऋतू चालू असू दे किंवा कुठे काही होऊ दे, आपल्या आयुष्याचं आपल्यालाच प्रश्न पडलेला असतो, मग ते खुशीनं घालायचा की गमनं घालायचा, हो ना. तर आहेच आपल्या आयुष्यामध्ये खुशी, तर कशाला दुःखाचा डोंगर पसरवायचा, बरोबर ना. तर मी आणि राज शेताकडे आलेलो आहोत, हे तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्ही पाहिलं, त्यामुळे लक्षात आलेलं आहे. तर तुम्हाला मी शेतातनं एक चिंचेचं झाड दाखवणार आहे. काय करायलास तू? खेळायला? तर मी चिंचेचं झाड दाखवणार आहे आणि त्या चिंचाला ना आम्ही चिगोरा म्हणायचो, ते तिखट आणि मीठ टाकून आम्ही खूप खात होतो बरं. तर आज त्याला छान असा चिगोरा लागलेला आहे. म्हणजे ते चिगोरा म्हणजेच मी ते फुलं वगैरे असतात ना, ज्याला चिंच वगैरे लागण्याच्या अगोदर फुलं वगैरे येतात ना, त्यालाच म्हणते मी. म्हणजे ते हे हे मला तिखट मीठ टाकून ना थोडंसं खलबत्त्यामध्ये ठेचून वगैरे खूप आवडतं, किंवा असं पण कॅरीबॅगमध्ये पेपर वगैरेमध्ये हे ठेवून तर तिखट आणि थोडंसं मीठ वगैरे टाकायचं आणि याला असं चुरगळायचं, किंवा मिक्सरमध्ये पण बारीक केला तरी चालेल, खरंच खूप छान लागतं, एक नंबर लागतं, खरंच खूप आवडतं मला.
इकडे
तुम्ही कोणी खाल्लं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे असं छोटे छोटे फुलं आणि हे जे आहे ना त्याला चिंच फुटायलेली असते आता,
तुम्ही चिंचच खायचं फक्त.
हे असं मला खूप आवडतं हे. तुम्ही कोणी खाल्ला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि नसेल खाल्ला असेल तर एकदा नक्की ट्राय करा. जर शेतामध्ये गेला तर फ्रेश असंच तोडून नक्की ट्राय करा, किंवा कुठं झाड वगैरे असेल तुमच्या आजूबाजूला तरी पण खा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर त्याला तिखट आणि मीठ टाकून ते पण ट्राय करा, खरंच खूप मस्त लागतं. तर आता मी तुला खूप सारं घेणार आहे, कारण मला परत खूप दिवसांनी पुन्हा एकदा हे तिखट आणि मीठ टाकून एकदा ट्राय करायचं, त्यामुळे तर खूप सारं आहे वरती झाडावरती इकडे. हे बघा, थोडंसं तुम्हाला सगळं ब्लॅक ब्लॅक दिसत असेल, आभाळ आले ना त्याच्यामुळे. तरी मी सगळं तोडून एकत्र घेणार आहे, तुम्हाला दाखवते मी किती सगळं घेते ते. मला छोट्या छोट्या चिंचा लागतात ना, त्या पण खूप छान लागतात बरं.
हम्म. मम्मा मम्मा ही पद दाखवलीच नाही शिवू म्हणजे.
ते व्हिडिओमध्ये दाखवायचं तुमचं काल दाखवलं होतं ना ते.
हा
मग हे घेऊ ना आपण जमा करू.
आंब्याचं चाल
आंब्याचं झाड दाखवलं ना, चिंचेचं.
या गावामधलं नाही दाखवले, शेतामधले.
हे पकडा दोन्ही हातात तुमच्या. तर मी राजला हे कशामध्ये ठेवायला देणार आहे बघा. आम्ही छोटे असताना पण असे फ्रॉकमध्ये किंवा ड्रेसमध्ये वगैरे घेत होतो. ते तुझ्या हातातलं फेकून दे खाली, टाक खाली तर दोन्ही पण. टी शर्ट पकड, असं वरती कड. हे बघा आम्ही असं घेत होतो, कोणी पण बोरं वगैरे किंवा काही खाऊ दिलं ना खायला तर असं घेत होतो आम्ही. <laughs> पण आजच्या मुलांना, आजकालच्या मुलांना ते नवीनच काहीतरी वाटतं, वेगळं वाटतं खूप. आणि राजला तर जास्त मुलींपेक्षा जास्त लाज येते असं काही करायचं म्हटलं तर, खूप लाजतो राज.
मम्मा मम्मा अजून दे.
आता इथलं घेतलं आहे मी, त्या साईडचं घेते थोडंसं, कारण इथे आता एवढी माझी हाईट नाही आहे वरती मला पोहोचेल, जेवढी माझी हाईट आहे तेवढं मी घेतलं पूर्ण इथलं. थोडंसं त्या साईडचं पण घेते, जास्त काही घेणार नाही आहे कारण मला ते एकटीसाठीच घ्यायचं आहे, रास्त काही खाणार नाही आहे. थोडंसं आंबट आहे ते आणि ऊन पाऊस चालू आहे ना सध्या. बघा राज काय करतो. हे बघा मी म्हटलं आत्ता राज काही खाणार नाही आहे, तर राजने लगेच घेऊन ट्राय केलं बरं का. मस्त चालू आहे त्याचं तिकडं. राज खाणार नाही मी तुम्हाला म्हणते आणि मी खाली हे करते तोपर्यंत राजचं इकडं मस्त चालू झालं आहे. मी ते कालच म्हटलं होतं तुम्हाला की मी सगळ्या गोष्टी राजला शेतामधल्या खायच्या किंवा कामाच्या वगैरे शिकवणार आहे, त्यामुळे राजने सगळं चालू केलं. खाली टाकू नका, तोडून दिलेलं. इथे इथे जास्त आहे.
मम्मा चला.
हे थोडंसं जास्त आहे, हे पण घेते मी. आहे शेतामध्ये तिखट आणि मीठ म्हणजे कोट्यामध्ये ठेवलेलं असते ना जेवणासाठी, कमी जास्त वगैरे असं लाग लागतं म्हणून. तर विचारूया जर असेल तर हे आत्ताच ट्राय करू आपण त्याच्यासोबतच.
मम्मा
मुंगी आली हातावरती.
इथं फुटलं आहे, थोडस फुटलं इथं. या आता इकडे या, इथं फुटलं.
या हे पकडा तुम्ही, ते ठेवा. तर इकडं सगळं आणून ना मी तर राजजवळ जमा करून ठेवलं. ओके
चला आता. हाय
ते ठेव तिथं व्यवस्थित ठेवून ये इकडं परत.
कुठं
काय घेतलंय मी हे?
ही मी
कशासोबत खाते मी हे? थोडंसं तिखट मीठ टाकून ते पण खाल्लेलं होतं मी मिक्स करून. आता थोडंसं राहिले तर आता हे खाणार आहे मी याच्यासोबत. खूप मस्त लहानपणाची आठवण आली मला हे खाऊन आणि इतकं टेस्टिंग इतकं छान लागतं ना, खरंच मला खूप आवडतं. आणि हे फक्त आपल्याला गावाकडेच खायला भेटतं बरं का, कुठं पण असं तर तिथून आपण नाही घेऊ शकत ना, कोणाचं पण झाड वगैरे असतं, पण हे खाण्याची शेतामध्येच एक वेगळीच मजा असते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, मी तुम्हाला खाऊन दाखवते कसं लागतं, इतकं मस्त लागतं ना.
हम्म हम्म
राजनी पण खाल्ले बरं का इतका वेळ मी मिक्स करत होती ना, मी मिक्स करून खाल्ली तेव्हा राज पण खात होता. मी घ्यायचं असं, आता मी याला लावते मीठ, तिखट मीठ असेल ते पण मिक्स करून असं खा, किंवा ओनली मिठासोबत खायचं असेल तर ते पण खा. मग एका कॅरी बॅगमध्ये ना असं हे थोडंसं घ्यायचं, थोडंसं तिखट आणि मीठ टाकायचं आणि त्याला चोळायचं असं थोडंसं त्याला.
हम्म चला चला.
चोळलं आम्ही, थोडंसं मीठ लागलं फक्त
मी पकडू का? मी पकडू का?
मला. दाखवा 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 तुझ्या हातात काय लागलं पिलू.
छोट सारखं पार करून आलीस का?
खूप मस्त लागते खरंच. दाखव पिलू तुझ्या हातात काय लागलं. <laughs> कसं आहे पिलू? आंबट आणि खारट लागायले. तिखट टाकलं तर आणखी खरंच खूप मस्त लागतं, पण तिखट ना थोडंसंच होतं छोटेसं पॉकेटमध्ये, ते घेताना पण माझ्याकडनं सांडलं गे सांडलंच गेलं थोडंसं खाली, उगाच थोडंसं किंचित होतं, त्यामुळे तितकं मला मला काही ते खाता आलं नाही. जर उद्या परत आपण शेताकडे आलोत ना तर तुम्हाला मी दाखवेल ते.
नक्की ट्राय करू का?
पण मिठासोबत पण खरंच खूप मस्त लागतं. दे ना आणखीन मला
हम्म.
मिक्स कर याच्यामध्ये, मला द्या.
हो.
<laughs> राजला पण सवय लागली बरं का माझ्यासोबत असं काही पण खायची.
हम्म. हम्म.
मला खूप आवडतं, लहानपणी मी इतकं खायची ना, खूप खायची जास्त प्रमाणामध्ये. आणि याला छोट्या छोट्या चिंचा लागतात ना, त्या पण खायचे त्याच्यासोबत.
तर फॅमिली तर फॅमिली असा होता आजचा हा व्हिडिओ. थोडासा ब्लॉग ना आज.
कंटिन्यू केला होता बरं का. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, हा जो व्हिडिओ आहे ना खूप मोठा झालेला आहे बरं का, त्यामुळे ना या व्हिडिओचे टू पार्ट बनवलेले आहेत मी. याच्या पाठोपाठ लगेच नेक्स्ट पार्ट पण येणार आहे, तर तेही पार्ट बघायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये. Take care.